वहिनी ऐका ना, ती आली ना तर मी की नाही फोटो काढेन तिच्यासोबत. फोटो कोण पाहता आजकाल? आपण ना ते बनवू, ते ते ओ वहिनी, ओ आपण ते रीळ बनवू, रीळ ते नाही का ते टाकतात ते, ते बनवू आपण. रीळ नाही, रील रील. हा तेच ते रील रील. तुम्ही ओळखताय का पाहत होती? मी ना तिला आमच्या आम्रपालीची बॅग देईन. हा ती कसली वापरते आम्रपालीची बॅग? हो तिच्या बॅग म्हणजे, ओ म्हणजे आमच्या आम्रपालीची बॅग काय आहे? मागे तुम्हीच तर दोन सॅम्पल म्हणून नेल्या, पैसे देणार आहे त्याचे मी. छानच होता त्या बॅग, पण मी म्हणते की ते लोक कसे असे अशा हायफाय बॅग वापरतात, अशा पिशवीसारख्या वगैरे असतात त्यांच्या बॅग. आमच्या आम्रपालीच्या पण आहेत पिशव्यासारख्या बॅग, सगळ्याच व्हेरायटी आहेत आमच्याकडे. हो हो, तुम्ही आता आम्रपालीची ती चॅनफ्रायझी पण दिली आहे ना वहिनी? फ्रँचायझी असतं तेच ते. तुम्ही ओळखताय का पाहत होती? हा तुमच्या जाऊबाईंकडेच ना. हे पहा वहिनी, तुम्हाला आमच्या आम्रपालीला नावच ठेवायचे असतील ना तर तर काय बघा वहिनी, तर काय बघा हं, मी काय सांगा ना, सांगून टाका काय वहिनी. आधी त्या सॅम्पल म्हणून दिलेल्या बॅग परत करा. कशाला पैसे देऊन टाकते त्याचे, घ्या तुमच्या. काही नको हे डोहाळे जेवण करायला. नकोच करायला, कॅन्सल करू, कॅन्सल.
वहिनी ऐका ना. ओ वहिनी.
नकोच करायला मला तरी कुठेच करायचंय, मी दुसरी कुठे म्हणते.
नाही ऐका, मी काय म्हणते, नको, cancel.
Cancel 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 cancel, मी चाललीच ना. ओ वहिनी कॅन्सल. अरे कॅन्सल कॅन्सल. अहो ती दीपिका राहिली बाजूला आणि ह्यांचंच भांडण सुरू झालं. काहीतरीच करतात कोणीतरी. ओ वहिनी, वहिनी ऐकू जायला तयार नाही, वारा केवढा आहे वहिनी.